नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुक्याचं श्रद्धास्थान असलेल्या श्री पोटोबा महाराज देवस्थान संस्थानच्या वतीनं वडगाव मावळमध्ये श्री दत्त जयंती जन्मोत्सव साजरा होत असताना दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र यांच्या वतीनं गुरुचरित्र पारायण सप्ताह संपन्न होत असताना सुमारे तीनशे पेक्षा अधिक सेवेकरी यात सहभागी झाले होते. त्यामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. श्री दत्त जयंती जन्मोत्सवाच्या दिवशी देवस्थान संस्थान विश्वस्त मंडळ यांच्या शुभहस्ते अभिषेक संपन्न झाला. त्यानंतर काकडा आरती, भजनी मंडळ यांचा सामुदायिक भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि संध्याकाळी पाच ते सात श्री दत्त जन्मावरील कीर्तन सेवा, हरिभक्त पारायण गहिनीनाथ महाराज खेडेकर बीड यांची संपन्न झाली आणि त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या आठ दिवसीय कार्यक्रमानं गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन देवस्थानचे मुख्य विश्वस्त किरण भिलारे, उपाध्यक्ष गणेश आप्पा ढोरे, विश्वस्त अनंता कुडे, चंद्रकांत ढोरे, अशोक ढमाले, तुकाराम काटे, अरुण चव्हाण, तुकाराम ढोरे, सुभाष जाधव, भास्करराव म्हाळसकर, सुनीता कुडे, पुजारी बाळासाहेब, मधुकर गुरव आणि स्वामी सेवा केंद्र प्रमुख गणेश लष्करी आणि सर्व सेवेकरी आणि ग्रामस्थांनी केले. माजी सभापती गुलाबराव गोविंदराव म्हाळसकर यांच्या परिवाराच्या वतीनं श्री दत्त महाराज यांच्या चरणी चांदीची छत्री अर्पण केली. महाप्रसादाचं नियोजन उद्योजक दत्तात्रय कुडे यांच्या परिवाराच्या वतीनं करण्यात आले होते. नव्यानं तयार झालेले श्री दत्त मंदिर आणि त्यावर केलेली आकर्षक विद्युत रोषणाई पाहण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. त्यामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, वडगाव मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.